एक महत्त्वाची बातमी समोर येते. NeelamGorhe यांच्या पत्रकार परिषदेत मोठा गोंधळ निर्माण झाला. मराठा आंदोलक गोऱ्हे यांच्या पत्रकार परिषदेत घुसले. विधान परिषदेच्या उपसभापती NeelamGorhe यांच्या पत्रकार परिषदेत गोंधळ. मराठा आंदोलकांनी पत्रकार परिषदेमध्ये गोंधळ घातल्याची माहिती समोर येते.
होत्या त्या मागण्या रेकॉर्डवरती घेऊन 32 पानं पटलावर मी ठेवून सरकारकडे तत्कालीन मागणी केलेली आहे त्या संदर्भामध्ये. दुसरं, 2019 पासून जशी मी उपसभापती झाले त्या त्यावेळेला मग ते भाई जगतापांची लक्षवेधी असो की ज्यांनी आग्रह धरला असेल की स्वतः मुख्यमंत्री आले पाहिजे, त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आलेले आहेत. दुसरं म्हणजे निर्विवादपणाने कुठल्याही समाजावर अन्याय न होऊ देता आम्ही आरक्षणाच्या आणि मराठा समाजाला मराठवाड्यातल्या पूर्ण ऐकल्याशिवाय बोलायचं नाही.
हेच तुमचे
आता मी सभापती म्हणून सांगतो जरा तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर माझी शिस्त ऐका.
आम्हाला
त्यामुळे पूर्ण ऐकून घ्या तुम्ही. एक वाक्य तोडून असं आपण विपर्यास करून आपली स्वतःची हानी का करताय? मराठा समाजातल्या आंदोलकांना ते खटले मागे, हा पण आमचा आग्रह होता, त्याप्रमाणे खटले काही मागे घेतले गेले, हे पण मला चांगलं स्मरत आहे, कारण ती यादी माझ्याचकडे होती. त्यावेळेला आम्ही तत्कालीन आमच्या नेत्यांना दिली होती, सभागृहात सुद्धा त्याची दखल घेतलेली होती. तर आता प्रश्न असा आहे की जो कायदेशीर किंवा बाकीच्या प्रश्नांचा तिढा आहे त्याच्यात कुणाचा विरोध आहे का नाही आहे विरोध, साधं तुम्हाला सांगते, मला पक्ष आणायला याच्यासाठी लागतोय की ज्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं राज्य होतं त्यावेळेला त्यांनी 2009 पासून ते 2014 पर्यंत तसं काही